नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्याला मित्रमंडळाकडून जनआनंद रथ प्रदान करण्यात आला. भारतीय जनता पार्टी उत्तर जिल्हा महामंत्री आनंद शिंदे हे मनमिळाऊ स्वभावाचे असून येवला शहरात मोठा मित्रपरिवार त्यांनी तयार केला आहे. कोविड काळ असेल तसेच इतर अनेक सामाजिक कामांमधून त्यांनी आपला वेगळा ठसा उमटवला आहे. याची पोचपावती म्हणून आनंद शिंदे मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांना एक कार भेट देण्यात आली. या कारचा लोकार्पण सोहळा केंद्रीय कुटुंब कल्याण आरोग्य राज्यमंत्री भारतीताई पवार तसेच प्रदेश महामंत्री विजयजी चौधरी, भाजप जिल्हाध्यक्ष शंकर वाघ यांच्या उपस्थितीमध्ये सिद्धार्थ लॉन्स या ठिकाणी संपन्न झाला. या प्रसंगी आनंद शिंदे परिवाराचे सदस्य तथा भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. येवला शहरात पहिल्यांदाच जय जिजाऊ farms and resort, one venue one destination. Pre wedding, लग्न समारंभ, साखरपुडा, गेट टुगेदर, बर्थडे पार्टी व इतर आनंदाचे क्षण साजरे करा आमच्यासोबत. कार्यक्रम तुमचा, व्यवस्था आमची. येवला शहरापासून हाकेच्या अंतरावर जय जिजाऊ फार्म्स अँड रिसॉर्ट, अंगणगाव, तालुका येवला. बुकिंगसाठी प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर आता संपर्क करा. आपले विनीत मधुकर कासार व माणिक देवकर, येवला.